गेट लावून घ्या. मी म्हणलं वल्ले होत्या काय का तुम्ही? गेट लावून घ्या ना.
डाबा तर देऊ दे ना. डाबा धर ना.
वल्ले नाही झाले? हा, कस काय, कस काय?
कसं काय जर्किंग नव्हतं.
अहो पण आता ते वल्ल बी दिसा ना ते.
हा?
ये.
पाऊस कुठं आहे?
नाही.
उघडलं नेमकं सुट्टी केली तर बरोबर चालू झालं.
अरे देवा, मी म्हणलं लय थप थप होता आणि मी इथं टावेल बिवेल आणून ठेवला. गाडीलाच द्या. मी म्हणलं आता लय वल्ले होणार आहे तुम्ही असं वाटलं मला. टावेल घ्या येऊ मग मध्ये. जेवून घेणार होती मी, म्हणलं जाऊ दे आता, येऊ दे कधी बी आपण जेवा.
तेवढं काम झालं.
मी इतक्या टाईम उपाशी राहू शकत नाही, तुम्हाला माहीत नाही. 6-7लाच आपल्याला जेवायला लागत. कवाचं जेवायला आणून ठेवलं इथं ताट बिट. आता हे डब्बा घासावा लागेल.
काय पाऊस कधी सुट्टी केली की नेमकं बरोबर चालू झालं.
आ.
सुट्टी केली ना, हातपाय धुवायला गेलो, झालं बरोबर चालू.
तोंडात पाहिजे. आई गं. जेवा आता लय भूक लागली आई. हे माझं ताट आणि हे कोमलच्या पप्पांचं. त्यांना अशा ताटात आवडत नाही.
लाज वाटल्यावर पावसाळ्यात निघायच्या केलं तर.
आता काय करावं मग आता?
पावर नाही चालू झाला मग लाईट नेमकं सुट्टी केली नाही तुझं पाऊस चालू झाला तेवढा उघडला ते परत जाऊ परत.
मी तर म्हणलं आता लय वल्ले होते येणार आहे तुम्ही, असं वाटलं मला. इकडं लय पाऊस झाला येड्यावानी.
डबल झाला तवा
तर तुम्ही कोल्डे ठक दिसू राहिले, काय झालं?
त्याला गाडी राहते मग काय तर पडत असेल बरं तो मोकार.
अहो रात्रीच राहते फक्त गाडी.
आणि आता ते पोरं काय राहते एवढे जण, दोन चार जण आहे बोले गावातले.
आ ती एक जण ते याच्या गाडी, दोघं बी दुसऱ्या दुसऱ्याच्या गाडीवर जात्या दुपारी, आणि तिकून यायलाच गाडी राहते फक्त त्यांना.
काय बनवलंय?
वरण भात.
भात खावा नाही तर काही खा, मुगाच आहे सकाळचं.
म्हणजे पुरलं नाही आम्हाला, मुगाचं आहे.
काढ चल ते ठेवते.
हम्म हम्म.
होणार होता चल
हा घ्या ना आता, मग हातात काय
ठेव ना ते तिकडे कुठं एवढं जरुरी चाललंय त्याच्यात.
पळी कुठे? हा ही काय, घ्या ना आता तुमच्या हातानं. हं काय लागतं ते घ्या, मग मी याच्यात घेते. मला त्या प्लेटीत घ्या छोट्या. आळणी लय वरण.
7:45ला सुट्टी केली, 8:45 आले तर पावसाने.
मग यायला एक तास लागतच राहतो.
नाही तर 10 तास लागायचे त्यात.
हम्म. चपाती.